नमस्कार, मी विद्या दाबडे, Jeevanvidya Yogमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज योग दिन 21 जून, फार महत्त्वाचा दिवस आहे. आज जागतिक योग दिन आहे. सगळीकडे योग प्राणायामाचे धडे दिले जातात आणि योग प्राणायामामुळे आपलं आरोग्य कसं चांगलं राहावं हे सांगितलं जातं. आज आम्ही सकाळपासून अनेक योग शिबिरं घेतली आणि अनेकांना सांगितलं. त्याचबरोबर योगा क्लास तर आपले आहेतच आहेत आणि त्याच दिवशी आज वटसावित्री पौर्णिमा आली आहे, म्हणून वडाची पूजा आम्ही झाडाजवळ जाऊनही करणार आहोतच, पण तरी आता व्हिडिओ काढताना झाडाजवळ जाऊन व्यवस्थित होत नाही, म्हणून घरामध्ये आम्ही अशी पूजा केलेली आहे. तर वड आणि वडाचं झाड फार महत्त्वाचं आहे. त्या वडाच्या झाडापाशी ऑक्सिजन जास्त असतो, म्हणून नेहमीच अगदी वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी असंच नाही तर नेहमीच वडाच्या झाडाखाली जाऊन बसावं. म्हणून पूर्वी असे वडाच्या झाडाखाली पार म्हणजे कट्टे बांधलेले असायचे, वडाचा पार, आणि तिथे संध्याकाळी लोक जाऊन गप्पा मारत बसायचे, दिवसभराच्या गोष्टी सांगायचे. पण आता ते दिवस गेले, आता तेवढा वेळ कुणाकडं नाही आहे. प्रवास करून ड्युट्या करून यायलाच आपल्याला किती वेळ होतो आणि दमलेला असतो आणि इतर काही व्याप असतात, त्यामुळं तरीसुद्धा आपण संध्याकाळी थोडंसं बगीच्यात जातो जर वेळ मिळाला तर, आणि ऑक्सिजन चांगला मिळवायचा प्रयत्न करतो. तर असा हा सुंदर दिवस आणि हा 21 जून दिवशीच वटसावित्री पौर्णिमा आल्यामुळं खरोखर महिलांना तरी खूप आनंद आहे, कारण दोन्ही करायचं आणि दोन्हीतलाही फायदा घ्यायचा. तर आपण योग प्राणायाम करून नुसतं स्लिम आणि ट्रीमच होतो का, तर मुळीच नाही. तर योग प्राणायाम करून आपण निरोगी राहतो आणि नुसतं स्लिम ट्रीम व्हायचं आहे, मला फक्त बारीक व्हायचं आहे, त्याच्यासाठी मी योग करते, हे डोक्यातनं काढून टाका. तुम्ही बारीक होताल, तुम्ही आकारात आणि अंकात राहताल, त्याचबरोबर तुम्ही लवचिक राहताल. आपले गुडघे असतील, आपली मान असेल, आपले हात असतील, हे लवचिक राहणं फार महत्त्वाचं आहे. आणि ही लवचिकता, हाडांची लवचिकता वाढण्यासाठी रोजच्या रोज योग प्राणायाम केला पाहिजे. आणि योग प्राणायाम केल्याने आपण लवचिक राहतो आणि 20-20 वर्षानं आपलं वय मागं दिसायला लागतं. आणि हे महिलांना तर फार महत्त्वाचं आहे की लहान दिसणं हे महिलांना जरा आवडतं, ती तिची वृत्ती आहे, त्यात काही दुसरं काही नाही. प्रत्येकीचं ते असतं की आपण जेवढे वयाचे आहोत त्याच्यापेक्षा लहान दिसलं पाहिजे आणि ते योग प्राणायामामुळे सार्थक होतं. आणि वटसावित्रीची पूजा, ही पूजा म्हणजे पूजा तर आपण सगळी करतोच आहोत, पण पूजेबरोबर थोडंसं झाडांच्या खाली जाऊन बसायला, झाडांपाशी बसायला शिका. घरात अशी तुळशी, कोरफड किंवा केळीची अशी झाडं लावा. ही झाडंसुद्धा महत्त्वाची आहेत. वडाचं झाड आपण घरात लावू शकत नाही, निदान कमीत कमी ही झाडं लावून रोजच्या रोज तुळशीला पाणी घालत जावा. रोजच्या रोज कोरफड आपण एखादं चमचा कोरफड सेवन करत जावं, त्यामुळे आपले कमरेचे रोग होत नाहीत, कंबर आपल्याला त्रास देत नाही. आणि हे सगळं करत असताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपल्या स्वतःकडं लक्ष द्या.
आपण स्वतःकडे केव्हा लक्ष देतो? फक्त सणवार आणि काही कार्यक्रम असले की नटतो, मग ब्युटी पार्लरमध्ये जातो. पण तसं न करता रोजच्या रोज स्वतःसाठी एक तास वेळ काढा आणि योग प्राणायाम करा, असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला वटसावित्री पौर्णिमेच्या आणि योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. तुम्ही योग प्राणायाम करत राहा आणि माझे क्लासेस आहेत ते क्लासेससुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ते क्लासेस ऑनलाईन आहेत, त्यामुळं घरात बसून तुम्ही करू शकता क्लासेस. आणि तुम्हाला करायचे असले तर माझ्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. माझा नंबर मी तुम्हाला अनेक वेळा दिला आहे, आजच्यासुद्धा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देईन. तर नमस्कार, धन्यवाद.